त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सहा हजार.
कोण आहे? कर कर माल तर बघा.
अकरा शंभर, अकरा दोनशे, अकरा तीनशे, चारशे, पाचशे, बारा शंभर, बारा दोनशे, बारा तीनशे, बारा चारशे, बारा पाचशे, बारा सहाशे, बारा सातशे, आठशे, नऊशे, तेरा शंभर, तेरा दोनशे, तेरा तीनशे, तेरा तीनशे, तेरा चारशे, तेरा पाचशे, इकडे रमेश भाऊ, तेरा पाचशे, तेरा पाचशे, इकडे तेरा पाचशे, तेरा सहाशे, तेरा सातशे.
हा हो ना. एकच माल आहे ना? एकच आहे.
हे दोन कोणचे? गांगुर्डे. गांगुर्डे कुठले तुम्ही? गांगुर्डे. आम्ही गांगुर्डे.
तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल.
पेमेंट.
तेरा हजार नऊशे रुपये क्विंटल.
तेरा पाचशे, तेरा पाचशे, तेरा पाचशे, तेरा सहाशे, तेरा सहाशे, तेरा सातशे, तीनच आहे.
किती राग आहे?
तेरा सातशे.
दोन दोन एकर
कोणाच लिहिली? तेरा सातशे, तेरा आठशे, तो मार करतोय. तेरा आठशे, तेरा आठशे, तेरा आठशे.
झालं. वाटाणा किती? एक पोतं आणलं माऊली. सुपर माल. काय भाव गेला? चौदा हजार रुप- तीन पोते. कुठले गाव आपलं? तालुका? तालुका? धन्यवाद दादा. चला, आठ हजार पाचशे गेला ना दादा? तर हलका माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आठ हजार पाचशे रुपये क्विंटल वाटाणा. माऊली, हे पण आपलंच आहे का खोबरं? खोबरं माल काय भाव गेला? खोबरं खोबरं चोवीसशे. एकदम चांगलं गेलं हा हे. अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता, चोवीसशे रुपये क्विंटल. आणि एक्सपोर्ट माल
एक्सपोर्ट मार आठ हजार शंभर.
बघू आहे का? आठ हजार शंभर रुपये क्विंटल. हां, पंजा माल आहे ना?
हा, पंजा बडा माल.
बडा माल एक्सपोर्ट आठ हजार शंभर रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आठ हजार शंभर रुपये क्विंटल. माऊली, गाव आपलं?
शिरसगाव लौकी.
तालुका?
येवला.
धन्यवाद. हायेस्ट भाव आहे का?
हायेस्ट आहे आपल्या.
चला, सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सात हजार रुपये क्विंटल. अकरा.
चोपन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार चारशे रुपये क्विंटल अद्रक, चोपन्नशे रुपये क्विंटल. पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार पाचशे रुपये क्विंटल तुकडा माल अशा प्रकारचा. साडेआठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा बारीक बारीक माल पाहू शकता मित्रांनो. आठशे पन्नास रुपये क्विंटल गेलेला आहे. अशा प्रकारचा बारीक माल आठशे पन्नास रुपये क्विंटल, आठशे पन्नास रुपये क्विंटल. बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. चोवीसशे रुपये क्विंटल. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा जाड साईज, मोठा साईज माल पाहू शकता मित्रांनो. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, मोठा साईज माल. हे बावीसशे गेलं ना माऊली?
बावीसशे बावीस.
कोणती व्हेरायटी? लालिमा. लालिमा.
लाले माल, लाले माल.
कुठून कुठपर्यंत भाव आहेत आज बीट? चांगले माल दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत अशा प्रकारचा माल गेलेला आहे. बावीसशे रुपये क्विंटल माल पाहू शकता मित्रांनो, बावीसशे रुपये क्विंटल. तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट दोन हजार तीनशे. एकशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता मित्रांनो. हलका माल आहे, चारशे पन्नास रुपये क्विंटल. मालाला वजन कमी असल्यामुळं कमी भाव गेले, चारशे पन्नास रुपये क्विंटल. एक हजार रुपये. ओ लेबल कुणाचे काय? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी.
वजन हा मराठी आपलं सेंटच आहे.
माऊली, व्हेरायटी कोणती आहे? काय भाव गेली?
साडे तेरा.
साडे तेराशे. ही पण ना
हा, एकच केलं.
साडे तेराशे रुपये क्विंटल, साडे तेराशे रुपये क्विंटल. सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव आपलं? गाव कुठलं?
जामक ते जामक.
धन्यवाद. साडे तेराशे. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. त्यांच्याकडे आहे चौदाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो सेट? बघू आहे का लेबल? अच्छा, हे सातशे गेले, चांगले गेली. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा भाऊ चांगले गेले, चौदाशे पन्नास. चला, एकोणीसशे पाच रुपये क्विंटल. नरूड एकोणीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकोणीसशे पाच. नरूड म्हणजे कळवण का? धन्यवाद.
शेतकऱ्याला दिले बंद विचार करायचं.
बत्तीसशे वीस रुपये क्विंटल प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काय भाव गेला? चार हजार रुपये क्विंटल कुरमुरावाला अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार सहाशे. कुरमुरा आहे का आपला? घ्या, धन्यवाद. घ्या, हलका माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन हजार रुपये क्विंटल. त्रेपन्नशे रुपये क्विंटल. आज जरा चांगली आहे सुधारणा, माल पण चांगला आहे तुमचा. आडगावचे का माऊली? दुगाव, सिन्नर गिरणार आहे. त्रेपन्नशे. थोडा माल चांगले गेले.
चार हजार रुपये दोन वार तीन वार.
घ्या, ठेवला वालपापडी.
आप्पा काय? तीस एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार रुपये क्विंटल.
चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस.
बाबा, हे सत्तावीसशे गेले ना? सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं. दोन हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
आज भाव उद्या दसरा असल्यामुळे भाव क- पडलेले आहेत कमी.
त्याच्यामुळे कमी आहे का?
हां, त्याच्यामुळं. तीन हजार रुपये क्विंटल. माल एकदम सुपर आहे. हा हा तीन हजार. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद. तीन हजार रुपये. तुमचा काय भाव गेला?
तीन हजार.
तीनच हजार. धन्यवाद. तेहतीसशे फक्त.
मला घेऊ दे.
नाही नाही, तुम्हाला नाही घेत. लेबल आहे याचं, बघू एकदा. तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला ठीक, धन्यवाद.
किती शेपू?
किती आहे शेपू? शेपू
शेपू किती करू? एकशे तीस.
चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदाशे रुपये शेकडा. थोडी पिवळी पडली का?
हा हा ना.
पिवळी पडली ना? चौदाशे रुपये शेकडा. सतराशे सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर सतराशे रुपये शेकडा. सतराशे सतराशे रुपये शेकडा. तीन हजार रुपये शेकडा. नमस्कार भाऊ. तीन हजार गेली ना? चांगली गेली. तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये शेकडा कोथिंबीर. तीन हजार. किती आहे ते सांगा. एकशे पस्तीस. अडोतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालव कोथिंबीर अडोतीसशे रुपये शेकडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव पाटवीर सिन्नर, कळवण. अच्छा, अडोतीसशे रुपये शेकडा. एकोणचाळीसशे एकोणचाळीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर एकोणचाळीसशे पाच रुपये शेकडा. एकोणचाळीसशे पाच.
त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न,
कोण आहे? कर कर माल तुम्हाला.
आता चार शिक्के लागतील. पासष्ट पाच कर.
पाचवन्न.
लाव ना चार दे ना. अडुसष्ट, साठ हजार, साठ हजार, सहासष्ट कर.
बहात्तरशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर. माऊली, किती जुड्या आणल्या होत्या?
दोनशे दोनशे.
मालव प्लस ना?
मालव मालव प्लस.
बहात्तर. आज एकदम भाव.
बहात्तरशे.
मुसळगाव का?
मुसळगाव.
सिन्नर.
सिन्नर सिन्नर.
चला, धन्यवाद. माल तसा आहे.